आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत, त्याच्यामुळे ते संकेत आम्ही पाळतो की आम्ही एकत्र यादी जाहीर करू, एकत्र आम्ही जागा वाटप जाहीर करू. आम्ही ते संकेत मोडणार नाही. हा मी सकाळी नक्कीच असं सांगितलेलं आहे की सांगलीची जागा आम्ही लढवतो, हे मात्र मी बोललोय.
सांगलीचा तिढा सुटलेला आहे. सांगली हे काँग्रेसकडे आहे. आमचे vishal patil आमचे उमेदवार राहणार आहेत. त्या पद्धतीचं काम आमचं सुरू झालेलं आहे.
चंद्रहार पाटलांच्या नावाची घोषणा झाल्याचं कळतंय, तशा पद्धतीचे संकेत सुद्धा चंद्रहार पाटलांना दिले शिवसेनेकडनं, ठाकरे गटाकडे.
आम्ही सांगितलं ना, आम्ही आमचे उमेदवार vishal patil आहेत, त्याच्यामुळे आम्ही आमच्याकडून विशाल पाटलांना कामाला लावलेलं आहे.
शिवसेनेनं कोल्हापूर सुद्धा एक जागा सोडली. कोल्हापूर जागा सोडताना त्यांनी सांगलीचा आग्रह धरला. त्याच्यासाठी शिवसेनेला काही दुसरी जागा तुम्ही दिले या सांगली आणि कोल्हापूरच्या बाबतीत?
ते आम्ही चर्चेत निकाली काढू.
नाना, एक प्रदेशाध्यक्ष म्हणून सांगलीचा पहिला उमेदवार डिक्लेअर केला असं म्हणू शकतो का?
आमचं AICC यादी जाहीर करते, उद्या परवा यादी जाहीर होईल, त्यावेळेस आपल्याला बघायला मिळेल.